हॅलो, तू इकडे.
मी
मग इथं दुसरं कोणी आहे का?
नाही.
मग चल बेंडो.
बेंड म्हणजे
म्हणजे खाली वाकून दहा मिनिटं थांबायचं असतं,
मी काला थांबू? मी काय केलंय?
कारण तू उशीर आलायस.
अहो ते सकाळी उठायला लेट झालं म्हणून लेट आलोय.
मला कारण नकोयत. मला एक सांगा, तुम्हाला खरंच आर्मी मध्ये जायचंय की नाही? Say yes or no.
Yes sir.
मग एनर्जी कुठे आहे?
Yes sir.
जर तुम्हाला आर्मी मध्ये जायचं असेल तर तुम्हाला रूल्स फॉलो केले पाहिजे. एक साथ सावधान. Come on fast, come on, come on fast, come on change, come on fast, come on fast. सरळ चाल.
हे, उतर उतर.
काय रे, काय झालं? कशाला बसलायस? दमलास का लगेच?
नाही सर, मी नाही जमलो, मी पाणी प्यायला आलोय.
हे बघ, प्रॅक्टिसमध्ये पाणी प्यायचं नसतं. थोडा वेळ रेस्ट करायचा आणि मग पाणी प्यायचं. थोडा वेळ बस आणि मग पाणी पी. तुम्ही सगळेच बसा. बरं मला सांगा, ग्राउंड बरोबर लेखीचा पण अभ्यास करताय ना?
हो सर, करतो, पण चार पाच दिवस झाला नाही केला सर.
नाही केला म्हणजे?
सर घरच्या कामामुळं अभ्यास नाही करता आला सर.
हे बघ राहुल, असे कारणे देऊन जमणार नाही. वेळ मिळत नसतो, वेळ काढावा लागतो. आणि एक सोल्जर कधीही कारण देत नाही. त्यामुळे इथून पुढे मला एकही कारण नकोय. Is that clear?
हो सर.
आजची प्रॅक्टिस संपली. आता लेखीचा अभ्यास करण्यासाठी आपण कुठं भेटणार आहोत?
राहुलाच्या पडाळीवरती.
अरे पण मला माहित नाही.
अहो गावाच्या खालती आहे ना, रस्त्याच्या ढाळालाच पडाळ आहे.
ओके, मग तिथं भेटूया. सगळेजण उभे राहा. परेड सावधान, विश्राम, रिलॅक्स.
जर्किंग घे.
सर लय स्ट्रिक्ट आहेत ना, त्यांच्यामुळे आपली अजून जास्त चांगली प्रॅक्टिस होईल बघ.
हा ना, त्या दिवशी बघून वाटलं पण नव्हतं ते एवढं स्ट्रिक्ट असतील म्हणून.
मी नाही, पण आर्मीत ना असंच असतं बघ. आणि मी तर म्हणतो की बरं झालं आपल्याला सर भेटलं. आपल्याला जे पण काय माहीत नाही ना ते आपण शिकून घेऊया. हां
हा ना.
चला.
ए मीने, काय झालं ख्याका करायला?
अगं त्या सरांनी वैभ्याची किती सानकन दिली ठेवून, मला तर लय हसायला आलती, पण मी लय कंट्रोल केलं.
हा ना वैभ्या, लागलं का रे तुला?
नाही, मला नाही लागले.
अरे खरं बोल की, लागलं असेल ना?
काढा दाताडा काढा, अजून दाताडा काढा. तुम्हाला हसल्याशिवाय दुसरं काय येतं? पण एक लक्षात ठेवा, अरे कुत्ते कधी नात आहे.
हम्म.
आता आहे, आता आहे.
उद्या टायमावर ये म्हणजे झालं.
टायमावर अगं चार वाजता येतो का नाही बघ मी उद्या, कळलं का? लय नका दाताडा काढू.
अरे वा, छान ग्रुप स्टडी चालू आहे की.
सर बसा ना.
नाही नाही ठीक आहे, बसा, कंटिन्यू. काय रे, कोणाचं शेत आहे?
सर आमचंच आहे.
तुमचं आहे का? मग इथं कोणी राहतात का नुसते जनावर बांधलेत?
नाही नाही, कोण राहत नाही, जनावरं असतात.
जनावर असतात का? ठीक आहे, बस बस. अरे आत्ता एक मुलगा भेटला, तो म्हणला मी आर्मीत आहे म्हणून.
अरे तू गण्यादा असेल.
हां
ओके, तर मग आता तुमच्या गावातले किती जण आर्मीत आहेत?
पाच सहा असतील.
आणि किती जणांनी भरती दिली?
पंधरा वीस.
बस?
हो.
पाच सहाच भरती झाले. मग भरती न होण्याचं कारण काय?
ते म्हणाले की ग्राउंड क्लिअर होतंय पण रिटर्न मध्ये फेल होतं.
बर, का?
येळ नाही पुरत म्हणाले.
टाइम. वेळ हा प्रत्येकाला तेवढाच दिला जातो, मग पुरत कसा नाही? वेळेचा उपयोग कसा करायचा तो आपल्या हातात आहे. आलं लक्षामध्ये? मुलं चुका कुठे करतात की जेव्हा पेपर त्यांना मिळतो हातामध्ये तेव्हा ते अवघड प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करतात. मग होतं काय की जे उत्तरं त्यांना येत आहेत तेही उत्तरं राहून जातात. तर मी आता तुम्हाला सांगतो की पेपर सोडवण्याची स्ट्रॅटेजी काय असते. पेपर जेव्हा येतो आपल्या हातामध्ये तेव्हा आपण आधी सोपे प्रश्न सोडवून घ्यायचे असतात आणि अवघड प्रश्न जे असतात ते आपण नंतरसाठी ठेवायचे असतात. आणि अशा प्रकारे होतं काय की अवघड प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आपल्याकडे भरपूर वेळ मिळतो आणि आपला रिटर्न पेपर क्लिअर होतो. आलं लक्षामध्ये? म्हणून ह्याच्या पुढं लक्षात ठेवा, पेपर आला तो शांतपणे वाचायचा, सिक्वेन्समध्ये प्रश्न उत्तर सोडवण्याचा प्रयत्न करायचा, तर तुमचा रिटर्न ॲक्च्युअलमध्ये क्लिअर होईल. आलं लक्षात?
Yes sir.
Very good. चला आता मी तुम्हाला काही प्रश्न विचारतो, बघू तुमचा अभ्यास किती झालाय. तर प्लासी का युद्ध कब हुआ था?
बावीस जून सतराशे सत्तावन्न.
यस. और प्लासी के युद्ध में अंग्रेजी सेना का नेतृत्व किसने किया था?
सर मी सांगू, क्लाइव्ह ने किया था.
Yes, very good, keep it up. वाह, छान, तुमचा अभ्यास छान चालू आहे, कंटिन्यू करा. मी आलोच एक राऊंड मारून.
सर मी पण येऊ?
नाही नाही, you continue.
Okay sir.
वैभ्या, तू कधीपासून हुशार झाला रे? मग आता डोक्यात पण पडलं होतं, तो कसं काय उत्तर दिला?
कसलं काय हुशार, अंदाजे गोळा मारला असेल आणि नेमकीच लागली.
ही अंजी अंदाजे नाही, रावल्या मागाशी मला दाखवत होता ना, त्याच्या खालीच हा प्रश्न होता आणि मी तो प्रश्न पाठच करून ठेवलेला.
थांब, सर आले ना तो नाव सांगते मी.
ए मिनी, तू सरांना नको नाव सांगू, सर आधीच मला हुशार समजत होते, तू नको लगेच चोंबड्यागिरी करू. आणि तुम्हाला माहिती आहे ना, या वैभीने एकदा एखादा प्रश्न वाचला ना तो कधी विसरत नाही म्हणून. राहुल्या अरे दाखव रे मला अजून एखादा प्रश्न, पाठच करून ठेवतो बघ.
बरं, हे दाखवतो.
Come on, start jogging. Come on, fast. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Change. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Change. One, two, three, one, two, three, one, two, three, one, two, three, one, two, three. Come on, relax. Rahul, आपल्याला अजून बऱ्याच ऍक्टिव्हिटी करायच्या आहेत, त्यासाठी आपल्याला ग्राउंड लागेल.
हो सर. सर, तिकडे ग्राउंड आहे, आम्ही तिकडे आधी प्रॅक्टिस करायचो, पण सर तिकडे गवत आहे आता.
मग गवत काढून घ्या, ग्राउंड तयार करा. मी आलोच तिकडे.
हो सर.
लागा कामाला.
Yes sir.
आणि मीना, तू लगेच थकतेस.
हा सर, ते लगेच दम लागतो मला.
आणि प्रॅक्टिस किती महिने झाले करतेस?
आठ महिने झाले असतील.
आठ महिने झाले प्रॅक्टिस करतेस आणि तरी दम लागतोय. तुझी हाईट किती आहे?
नाही माहित सर.
नाही माहिती म्हणजे? आर्मी भरतीची तयारी करतेस, तुला तुझी हाईट माहित नाही? कसं काय प्रॅक्टिस करतेस? तू तुझा आणि माझा वेळ वाया घालवतीयस. आज एक काम कर, तू तुझी हाईट चेक कर. एकशे बावन्न सेंटीमीटर म्हणजेच पाच फूट असेल तरच तू भरती होऊ शकतेस. कळलं? Is that clear?
Yes sir.
एक साथ सावधान, विश्राम, रिलॅक्स.
अंजी, माझी उंची नाही बसली तर?
नाही बसली तर ना तू भरतीच नाही व्हायची.
तू गप.
मी नाही, मला काय वाटत आहे तू आपलं उंची वाढत औषध घेते का? हा
दे ना मग आणून, मी पेते.
मी काला आणून देऊ? तुझ्या बापाला सांग ना. तसं पण त्या बापाला काय काम असतंय, तुझ्या आईला सोडून राहते दुसऱ्या बाय बरोबर.
वैभ्या, काय पण नको बोलू.
बरं जाऊ दे, तू एक काम कर, तुझ्या बापाची ना दहा रुपये दारू, म्हणजे कसं त्या दारूने पण उंची वाढेल.
अंजे, मी चालले घरी, मला द्यायची भरती.
अगं मिने, मिने थांब ना. मिने, अगं मिने ऐकून घे. मिने अगं ऐकून घे ना. मिने, मिने, अगं मिने एकदा ऐकून तरी घे.
मला काय बोलायचं अंजे? अंजे, देवानं माझ्याच नशिबात का गं दुःख दिलं? माझं नशीबच खोट आहे.
मिने अगं तू स्वतःला कशाला दोष देतीये? वैभ्या मस्करीत बोलला ग.
पण त्यानं असं नव्हतं बोलायला पाहिजे. माझ्या आईने काबड कष्ट करून लोकांची मोलमजुरी करून आम्हाला वाढवलं, पण बाबाला त्याची थोडी पण कदर नाही.
असं का बोलतीये? त्यांना पण काहीतरी वाटत असेल ना.
काय नाही वाटत. वाटत असतं ना तर दहा रुपये आईचं मंगळसूत्र मोडलं नसतं आणि आईला ना आम्हाला सोडून त्या दुसऱ्या बाईच्या मागं नसता गेला. अंजे, मी आर्मीत भरती झाले ना आई लय खुश होईल, आणि मी आर्मीत भरती झाले ना का तिला पाहिजे ते घेऊन देईल. पण सर म्हणलं तुझी उंचीच नाही बसत, मग आता ग काय करू?
मिने शांत हो ना. मिने ऐक माझं, रडू नको. तू ना लई विचार करतीये बघ. तुला आठवतंय का तू दहावीत असताना ना तुला पेपरचं लई टेन्शन आलतं आणि तू आजारी पण पडली होती ना, तरी पण तू पेपर दिला आणि पैकीचे पैकी मार्क मिळवले, हो की नाही? मिने आता पण तशी हिंमत दाखव ना, माघार नको घेऊ. आपण तुझी आधी हाईट मोजू आणि बघू ना पुढं काय होतंय. तू रडू नको बघ.
नाही अंजे, माझ्याच्याने नाही होणार आता. मला नाही माहित तेव्हा कुठून हिंमत आलती, पण आता वैभ्या पण लय बोलतोय आणि सर पण म्हणलं तुझ्या हाईट नाही बसणार. मला नाही करायची आर्मी भरती. म्हणजे मी आता आई म्हणाल तेच करणार आहे आणि ती म्हणाल त्याच पोराबरोबर लगीन करणार आहे.
मी नाही. अगं तू लग्न करणार रे? नवरदेव कोण आहे? आणि मला लग्नाला बोलाव बरं काय, आणि लग्नामध्ये गुलाबजाम ठेवू, नाही तर आम्ही लग्नात येणार नाही.
ए वैभ्या, तू बावळट आहे का? तुला कुठं काय बोलायचं याची पण अक्कल नाही का? ग बस. आणि मी नाही, तुलाही नको विचार करू. येडी झाली आहे का? लग्न काय तुला भातुकलीचा खेळ वाटतो का? अगं लग्न झालं ना तुला कधीच आर्मी भरती देता येणार नाही.
जाऊ द्या अंजी, तुम्ही द्या भरती, मला नाही द्यायची.
मिने, मिने ऐकून घे की.
ए वैभ्या, तिला का रडवली?
मिने, ए मिने, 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 मिने.
कोण तू? मी नाही ओळखत तुला.